तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे मित्रांनो. तर रात्रीच आपल्याकडे भरपूर असा जोराचा पाऊस झाला मित्रांनो, भरपूर वावरं पण भरली होती आपली. तर आता आपण आज आहे ना मित्रांनो रोपं पेरायला आलोय, शेताकडे आलोय रोपं पेरायला. तो शेताकडं आपलं चुलत्याचं झाप आहे आणि इकडं आपलं रोपाचं वावर आहे मित्रांनो. तर आपल्याला रोपाची पेरणी करायची, भाताची रोपाची पेरणी. तर आपण अगोदर भाजले रोपं भाजून घेतो जागा, त्याच्यावर तर आता कशा पद्धतीने रोपाची पूर्वतयारी, पेरणी अगोदर काही खतं टाकतो आपण, शे शेणखत टाकतो मित्रांनो, सेंद्रिय. बऱ्यापैकी आपण सेंद्रिय शेती करण्याचा प्रयत्न करतो मित्रांनो. तर त्या सेंद्रिय शेतीच्याच त्याच्याच अनुषंगाने मित्रांनो शेणखत टाकून मग त्याच्यावर आपण भाताची रोपाची पेरणी करणार आहे. कशा पद्धतीने नांगरणी करायची तर सगळं तुम्हाला या व्हिडिओद्वारे बघायला मिळेल मित्रांनो. तर तुमच्याकडे पण कशी पद्धत आहे भाताची रोपं करायची ते पण कॉमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा मित्रांनो. आपल्या चॅनल तुम्ही नवीन असाल तर चॅनलला मित्रांनो सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. चालतं मित्रांनो, व्हिडिओ कंटिन्यू बघा, व्हिडिओ खूप भारी होणार आहे. तर चला तर मित्रांनो, पहिल्यांदा आपण वावरामध्ये ना शेणखत पांगून घेऊ. शेणखत पांगवलं का जरा रोपं जरा जोमात येत आहे, काड्या मोठ्या होतात. तेवढं आपलं इथं शेणखत आहे आपला वावराच्या कडालाच टाकलं आहे, बरंच दोन वर्षाचं आहे. त्यामुळे त्या कुजून बिजून एकदम गांडूळ त्याच्यात सोडल्यामुळे एकदम गांडूळ खत बारीक झालं मित्रांनो. एवढंच का आपण गांडूळ खत एकदम प्युअर प्युअर गांडूळ खत नाही, पण चांगलं कुजलेलं शेणखत आहे मित्रांनो. तर हे जरा वावरामध्ये जिथं रोप पेरायचे आपल्याला तिथं पांगू, पूर्ण वावरात पांगवणार आहे आपण. पण आता रोपाची सध्या गडबड चालू आहे, मग रोपाची जागा अगोदर आपण टाकून घेऊ शेणखत. हे बघा कुजून कुजून फार मोठं मोठं ढेकळी तयार झाल्या त्याच्यामध्ये, आणि त्या फोडून मग आपण टोकरीत भरून मग वावरात टाकायला नेणार आहे. जाम आतमध्ये पोकळ पोकळ झालं मित्रांनो, मुंगळे बारीक बारीक मुंगळे आणि गांडूळची ती अंडी ती, त्यामुळे एकदम भुसभुशीत झालं मित्रांनो ते. तर चालतं मित्रांनो, आता हे आपण डोक्यावर उचलून पांगून घेऊ रोपाची जागा. आई आली नाही तोपर्यंत आपण रोपाची जागा पांगून घेऊ आणि त्यानंतर आपल्या बाईला घेऊन यायला लागतील, भात पेरायला लागेल. बरीचशी कामं आहेत मित्रांनो, व्हिडिओ भारी होणार आहे मित्रांनो, त्यामुळं व्हिडिओ कंटिन्यू बघा मित्रांनो. हे बघा बऱ्याच लांबून आणायला लागतं खत, दुसऱ्या वावरामध्ये रोप पेरलं आहे आपण ना, ते वावरामध्ये टाकायला. आणि खत टाकताना ना मित्रांनो असं फिरून टाकायला लागत आहे, चकारपाटी म्हणतो आम्ही त्याला. मग प्रत्येक ठिकाणी ते पांगते ते एकदम अशा हातावर पाट टोकरी घेऊन मग अशी गोल फिरवायची, ती बरोबर सगळीकडं प्रत्येक जागी खत जाते, म्हणजे पांगवायला चांगलं सोपं पडते. तसं हातानं टाकल्यावर मग काही ठिकाणी खत पांगतं, पडत नाही काही जागेवर, मग त्यामुळे तिथं रोप कमी होतं. हे बघ अशी चकारपाटी मारली का प्रत्येक ठिकाणी असं एकदम पांगून पडते, थोडं थोडं प्रत्येक नियमामध्ये पडतो, जास्त नाही कमी नाही, एकदम मापामध्ये अशी. तर खत दरवर्षी आम्ही शेणखत पांगवतो मित्रांनो. त्याआधी रोपाच्या जागेवर आपण पाला भाजून घेतला होता, रोप घातलं होतं पाला पातोळ्यांचं, तिथं बरेच मित्रांना माहितीच असेल आपल्या. तर मग आता त्याच्यावर शेणखत जरा पांगून घेतलं का मग बरं होतं नाही का. तर आता आपलं शेणखत मित्रांनो झालं पांगून.
त्यावर मित्रांनो हा लोखंडी नांगराचा वखर म्हणून आम्ही त्याला दशा बोलतोय, याने आपण रोप पेरणार मित्रांनो.
तर आपण गेलो होतो या वखर आणायला, म्हणजे दशा दशा बोलतो आम्ही.
तर आपण सहसा रोप मित्रांनो नांगरानेच पेरत असतो, परंतु पाऊस जास्त असल्यामुळे जमीन खूप ओली आहे, पाय जातात जमिनीमध्ये, त्याच्यामुळे ना दशाना रोपं पेरायचे मित्रांनो.
ह्या वखर म्हणजे लाकडाचा असतो, हा दशा आपण लोखंडाचा बनवून घेतला मित्रांनो. जास्त जर जमीन ओली असेल तर त्या याने पेरला का मग जास्त नांगर खोल जात नाही, नांगराने तसंच गाळ होतो ना, मग याने एकदम मापात रोपं पेरायला उपयोग येते.
तर हा तसा घेऊन चालले आता आपण वावराकडे.
चिखल करायला पावसाळ्यात याचा वापर होतो मित्रांनो.
चला तर मित्रांनो व्हिडिओ कंटिन्यू बघा तुम्ही.
असा बनवून घेतला आहे आम्ही कारागिराकडून. तर मित्रांनो आपण यावर्षी ना इंद्रायणीचं रोप पेरलं आहे. इंद्रायणी भात करायचं आपल्याला. बरीचशी इंद्रायणी कोहिनूर कंपनीची घेऊन आलो आहे, दहा किलोची पिशवी आहे मित्रांनो. तेव्हा आता पेरायला सुरुवात केली मित्रांनो. असं फुकून पेरतो आम्ही. मग त्याच्यानंतर आपण त्याच्यावरती आपण दशानं नांगर धरणार आहे वखर. हे बघा असं मित्रांनो थोडं थोडं मुठीत घेऊन हाताला थोडा झटका देऊन असं फेकायचं असतं रोप. तर तुमच्याकडं कशा पद्धतीने पेरतात मित्रांनो नक्की कॉमेंटमध्ये सांगा. आमच्याकडं असं फुकून पेरतात मित्रांनो. काही काही ठिकाणी गादी वाफेवर पेरतात, ते पण खूप भारी असतं मित्रांनो. पण आपण एवढी पूर्ण शेतीला रोप असं नाही पुरू शकत गादी वाफ्यावरचं. आणि आमच्याकडं खेकडींचं प्रमाण जास्त आहे, त्याच्यामुळं मग जास्तच रोप टाकावं लागतं. खेकडी बरेचशा संपून टाकीतात. हे बघा हा आमचा कुत्रा, तो जाम मस्ती करत होता, मध्ये मध्येच येऊन उभा राहायचा आपल्या रोप पेर पर चाल चालवतो ना, तर मध्येच येऊन उभा राहायचा, त्याला मजा यायची. तर असं भरपूर रोप पेरायला लागतं आमच्याकडे मित्रांनो. काही आवणी झाली तरी ठेव थोडं ठेवावं लागतं टेबायला, कारण खेकडी लगेच चुडच्या चुड गायब करून टाकतो आपण आवणी झाली तरी पण. आणि रोपामध्ये पण जाम बेरकडी खेकडी असतात, दवळ्या खेकडी असतात, पूर्ण रोप खाऊन टाकतात मित्रांनो. आपण शेणखत टाकल्यामुळं नाही मित्रांनो त्याच्यावर तण होऊ नये म्हणून आपण त्यात तणनाशक टाकतो थोडं थोडं. तणनाशक टाकल्यानं ते जे शेणखतामध्ये जे तण असतं ते उतरलं तरी मरून जाते.
तर आता आपलं तणनाशक मारणार रोपे पेरून झालं. तेव्हा ही बैलजोडी आणली आता आम्ही, महिना झाला घेऊन आलो आहे. पंचावन्न हजाराची मित्रांनो, दोन दोन दातेत. आणि त्यांचं आता आपण त्या आऊत झोपायचं काम चालू आहे. हे आपले चुलतेच नाना, ते पण ते बोलतो आता मीच धरतो आहोत, त्यांना जुतून बितून देतो, मग ते फिरवतील थोड्या वेळ. तशी बैलं चांगलीच मित्रांनो, चालूच होती, पण आम्ही इथं ज घेतल्यानंतर परत शिकवली. आणि असा हा वखर झोपायचा असतो मित्रांनो. मग याच्यावरून ह्या थोडा थोडा फिरवला का जागा मोकळी होती. नांगरा नाही फिरत होती मित्रांनो, पण नांगरानं काय होतं आहे, जागा जास्त रात्री जास्त पाऊस झाला ना, त्याच्यामुळं मग ते दाणं दडपले जातात. मग ज जमिनीत जर दाणं दडपलं भाताचं तर ते रोप उगवत नाही मित्रांनो, पातळ होते. त्याच्यामुळे ह्या दशानं वरून वरून थोडा थोडा वर खडायला लागतं. हे बघा एकदम भारी चालत आहेत बैला, एकदम ताला सुरात, इखळ नाही करते, काही नाही काही नाही. आणि आज पहिल्यांदाच धरलेत आम्ही हे बैल. आपला चुलताच धरायचा आणि तो बाहेर गावाला गेल्यामुळं मग तो बोलतो तुम्हीच धरा. मग आम्हीच दोघांनी आज पहिल्यांदा डेअरिंग केली बैलांना धरायला, कारण नवीन बैलांचं काही सांगता येत नाही ना. हे बघ सगळ्या बाजूने फिरून डबल पाळी करली का एकदम मोकळा वावर होऊन जाते. तेच काम चालू आहे आता आमचा. हे बघा खाली दाब दाब नाही द्यायचा मित्रांनो, एकदम हळूहळू चालवायचं, मस्त मस्त रोप मोकळं. तर मित्रांनो रोप पेरून आले. बघा आपल्या आजूबाजूचे सगळं शेतकरी सगळ्यांची रोपं पेरायचे काम त्याच्यात प्रत्येकाचं प्रत्येक शेतकऱ्याचं आवते आवतानी रोपं पेरतात. आणि जे बांधाला आपली गबाळ असते ती गबाळ पेटून देतात, कारण पावसाळ्यात फिरायला तिकडं आणि साप इचू काटा बसू नये म्हणून ती पण साफसफाई चालली आहे. बघा इकडं पण यांचं पण रोप पेरायचं चालू आहे. इथं पण हे बघा अशी चुलता रोप पेरतो मित्रांनो आपलं. त्यांचं पण वावर असं फेकू फेकून देतात ते. तर मित्रांनो अशा पद्धतीने आमच्याकडे रोपं पेरतात. अजून एकवीस दिवसांनी रोपं उपटायला मित्रांनो. तर तुमच्याकडे कशा पद्धतीने रोपं पेरतात नक्की कॉमेंटमध्ये सांगा. आणि आपल्या चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. चला तर मित्रांनो भेटूया पुन्हा एकदा अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये आपल्या. तोपर्यंत तुम्ही काळजी घ्या. बघा सगळीकडे वातावरण एकदम भारी झालं आहे. हे पोरं आपली भाची आहेत, जांभळं खायला आलेत मस्तपैकी. हे बघा हे बांधाला असं गबाळ पेटवलं जातं. चला तर मित्रांनो व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. भेटूया पुन्हा एकदा.